हा त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनीच निर्माण केला होता आणि केंद्र सरकारने त्याच्याकरता त्यांना परमिशन दिली होती त्यावेळेच्या कोरोनाच्या काळात कोरोनाच्या उपचारांकरताच वापरला जाऊ शकतो असा नियम तुम्हीच घडवून घेतला आणि आज तुम्ही चुकीची माहिती जनतेला देत आहात तेव्हा हे चुकीचे धंदे करणं बंद करा आपण जसं म्हणत आहात की आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी यांची जी, जी शिवसेना आहे जिचं नेतृत्व सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी करत आहेत त्यांच्या शिवसेनेला पाच ते पंचवीस तिकीट अशी फेकली जातील तुकडे फेकले जातील तर आपण आमच्या शिवसेनेची चिंता करू नका तुम्ही तुमच्या उरल्या सुरल्या उबाटा शिवसेनेला किती तिकीट मिळतील आणि किती जिंकून येतील याची सध्या काळजी आपण घ्या त्याची चिंता करा